नमस्कार. आषाढाला सुरुवात झाली की नैवेद्यात आवर्जून बनवली जाते ती म्हणजे गुळाची गोड puri. पण ही puri बनवताना बऱ्याच अडचणी येतात, ते म्हणजे काही वेळेस ही puri खूप जास्त प्रमाणात कडक होते तर काही वेळेस तेलकट होते आणि सगळेच जमून आले तर मग अशा वेळेस ही गुळाची गोड puri ही व्यवस्थित गोडच होत नाही. मग आजचे हे पुरीचे प्रमाण जर तुम्ही पाहिले तर अगदी परफेक्ट अशी gulachi puri तुम्ही बनवू शकणार. आणि हो, ही puri अगदी खुसखुशीत तयार होते की घरातली वयस्कर मंडळीसुद्धा ही puri नक्कीच खाऊ शकतात. त्यासाठी इथे मी 1 कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि 1 कपासाठी इथे मी 0.75 कप एवढे पाणी घातलेले आहे. इथे मला गुळाची गोड puri ही गोड हवी आहे म्हणून मी 0.75 कप पाण्याचा वापर केलेला आहे. पण तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर अशा वेळेस 1 कप गुळासाठी 1 कप पाणी इथे तुम्ही वापरू शकतात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने सतत हलवत राहून गूळ हा व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. इथे महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला इथे गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही किंवा हे गुळाचे पाणी खूप जास्त वेळसुद्धा उकळवून घ्यायचे नाही. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे आणि पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. लगेचच गॅसची फ्लेम बंद करून हे गुळाचे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला इथे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे, तर हे पीठ मोजताना कप असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे गव्हाचे पीठ अगदी व्यवस्थित असे मोजले जाईल. ज्या कपाने आपण गूळ मोजलेला होता त्याच कपाने आपल्याला इथे 3 कप एवढे गव्हाचे पीठ घ्यायचे आहे आणि त्यासाठी पाव कप एवढा बारीक रवासुद्धा घ्यायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला छोटा पाव चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. पुऱ्या छान अशा खुसखुशीत व्हाव्या यासाठी इथे मी पाव कप तेल कडकडीत गरम करून या तेलाचे मोहन या पिठावर घालून घेतलेले आहे. तेल हे सुरुवातीला खूप जास्त प्रमाणात गरम आहे म्हणून चमच्याने हे पिठाबरोबर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि तेल हलकेसे थंड झाल्यानंतर हाताने अशा पद्धतीने चोळून हे तेलाचे मोहन पिठाबरोबर व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि त्यानंतर मोहन व्यवस्थित आपण घातले की नाही हे चेक करण्यासाठी या पिठाची आपल्याला मूठ करून बघायची आहे. अशा पद्धतीने मूठ तयार झाली की समजावे आपले हे तेलाचे मोहन अगदी व्यवस्थित घातले गेलेले आहे. आता पूर्णपणे थंड झालेले गुळाचे पाणी गाळणीने गाळून आपण यामध्ये घालणार आहोत, कारण की गुळामध्ये काही प्रमाणात बारीक कचरा हा असू शकतो, त्यामुळे आपल्याला हे गुळाचे पाणी असे गाळून घ्यायचे आहे. गुळाचे पाणी घातल्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात की हे पीठ सुरुवातीला हलकेसे सैलसर वाटते आहे, पण लगेचच आपण यामध्ये कोरडे पीठ घालणार नाही, कारण की गुळाचे पाणी घातल्यानंतर हे पीठ काही वेळाने थोडेसे घट्टसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे इथे जे मी तुम्हाला पाण्याचे, गुळाचे आणि पिठाचे प्रमाण सांगितले आहे ते अगदी योग्य आहे.
आणि याचा आपल्याला पोळ्यांच्या पिठापेक्षा थोडासा असा घट्टसर गोळा हा मळून तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पूर्ण पीठ भिजवल्यावर सुद्धा हे पीठ सैलसर वाटत असेल तरच तुम्ही यामध्ये दुसरे गव्हाचे पीठ ॲड करू शकतात. यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे 10 मिनिटे रवा हा छान भिजण्यासाठी मी हे पीठ झाकून ठेवलेले होते आणि 10 मिनिटांनंतर आता या पिठाचे आपल्याला असे हे छोटे छोटे गोळे हे तयार करून घ्यायचे आहे. आता इथे तुम्ही 1 कप गुळासाठी जर 1 कप एवढे पाणी घातलेले असेल तर मग अशा वेळेस तुम्हाला 3 कपापेक्षा जास्त गव्हाचे पीठ हे लागू शकते. आता तयार गोळ्यापैकी एक गोळा इथे मी घेतलेला आहे आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. यामध्ये आपण तेलाचे मोहन घातलेले होते, त्यामुळे पीठ हे व्यवस्थित असे भिजलेले आहे. म्हणूनच याची आपल्याला अशी ही पोळी लाटताना तेल अथवा पीठ लावण्याची अजिबात आवश्यकता नाही. नेहमीच्या पोळीपेक्षा हलकीशी जाडसर ही पोळी लाटून घ्यायची आहे. पुऱ्या कट करण्यासाठी मी असा हा ग्लासचा वापर करते आहे. त्याऐवजी तुम्ही इथे एखादे वाटी किंवा डब्याचे झाकणसुद्धा वापरू शकता, पण असा हा ग्लास धरायला सोपा जातो ना, म्हणून मी इथे ग्लासचा वापर करते आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात ह्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला अशा पद्धतीची ही puri इथे तयार करून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा पुऱ्या ह्या तयार करणार आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या बाजूला तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचे नाही, तर यामध्ये पिठाचा गोळा घातला असता तो लगेचच वरती आला पाहिजे एवढेच आपल्याला हे तेल गरम करायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि त्यानंतर तेलामध्ये मावतील एवढ्या पुऱ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहे. आता इथे एक महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आहे की एकाच बाजूने पुऱ्या खूप जास्त वेळ तळायच्या नाही, कारण की आपण यामध्ये गूळ घातलेला आहे आणि त्यामुळे पुऱ्यांचा रंग लगेचच बदलू शकतो. म्हणून पुऱ्या घातल्यावर काही सेकंदानंतर लगेचच ह्या पलटवून घ्यायच्या आहे. जर तुम्ही पुऱ्या खूप पातळ लाटल्या तर अशा वेळेस या पुऱ्या कडक होऊ शकता आणि पुऱ्या जाड लाटल्या तर त्या खूपच जास्त पिठाळ लागू शकतात. त्यामुळे आपल्याला खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही अशा ह्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशा हलक्या सोनेरी रंगावर या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेत आहे. या गुळाच्या पुऱ्या करताना आपल्याला महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आहे की गुळाचे पाणी पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला या गुळाच्या पुऱ्यांसाठीचे पीठ भिजवायचे नाही. त्याचबरोबर खूप कडकडीत तेल हे पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला गरम करायचे नाही. आणि इथे तुम्ही बघू शकतात खूपच छान खुसखुशीत आणि मऊसर अशा ह्या पुऱ्या इथे तयार झालेल्या आहे. घरातील वयस्कर लोकसुद्धा अगदी सहजपणे ह्या पुऱ्या खाऊ शकतात आणि ह्या पुऱ्या अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. या पुऱ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून 15 दिवस ते महिनाभर सहज खाऊ शकता. त्यासाठीच तर ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर मग वाट कसली बघतायत, तुम्ही सुद्धा अशा या मऊ खुसखुशीत आणि चविष्ट गुळाच्या पुऱ्या नक्कीच तयार करायला घ्या आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.